नंदुरबार मध्ये आदिवासींच्या आंदोलनाला हिंसक वळण जयेश वळवी हत्येप्रकरणी कठोर कारवाईच्या मागणीसाठी नंदुरबार येथे काढण्यात आलेल्या आदिवासींच्या मोर्चाला आज हिंसक वळण लागले जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेल्या आंदोलकांनी अचानक आक्रमक भूमिका घेत कार्यालयातील वाहनाची तोडफोड केली या घटनेत काही पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांना तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे मोर्चाला आळा घालण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचे नळकांडे फोडले मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्याने जिल्ह्यातील काही भागात दगडफेक सुरू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे या आंदोलनात तब्बल वीस ते बावीस हजार आंदोलन सहभागी असल्याचा अंदाज आहे घटनेत केवळ पोलीसच नव्हे तर काही आंदोलक देखील जखमी झाले आहेत जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत दरम्यान प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवला आहे तर काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता त्या मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनेने केलेलं आहे त्या मोर्चामध्ये जे काही काही जाज मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसिसमधली जे काही गाड्या होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना नाही इलाजस्तव आपल्याला सौम्य लाठी चर्चा वापर करून डिस्कस करण्यात आला त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्कस करण्यात आला शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्र प्रकारची परिस्थिती झाली तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे पोलीस प्रशासनांनी त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आतासुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्यांना हातालात आहे कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची प कोणी कृती करू नये अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल सर धन्यवाद किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये आत्ता सांगणं थोडंसं कठीण आहे कारण वेगवेगळे जवळपास पंधरा ते वीस हजारचा वॉम होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू